Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीचा पाणीपुरवठा विस्कळीत होणार. कृष्णा नळ पाणी पुरवठा योजनेस गळती. कृष्णा पाणी योजनेच्या जुन्या जलवाहिनीला कुरुंदवाड शिरढोण फाट्यानजीक गळती लागल्याने मंगळवारी दुपारपासून इचलकरंजी शहराला होणारा पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. त्यामुळे पाण्याचा वापर काटकसरीने करण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. मजरेवाडीकडून येणाऱ्या कृष्णा योजनेच्या जुन्या जलवाहिनीला गळती लागली आहे. ही गळती काढण्याचे काम महानगरपालिकेच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा खंडित होणार असून अपुरा पाणीपुरवठा होणार आहे. काम पूर्ण होताच शहराचा पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात येईल. त्यामुळे नागरिकांनी उपलब्ध पाणीसाठा जपून वापरून सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.